काटे व माय
आता रस्ते रस्ते
बापरे, ऊनही तर लय झालं.
आता इंधन उन्हाचं झालं लागते.
चिचा असतील ना या चिचीले,
चाललं पाहू ना
चिचा भेटायला पाहिजे.
काय काय
याला बघ फुलं दिसू राहिला बा. चिचा असतील बाई म्हटलं. पाहू आपण चिचायले आता, चिचा आहे की नाही तर. आता आम्ही चाललो पावसाळ्याची सोय लावायसाठी चाललो आता इंधनाले आम्ही. पावसाळ्यात गॅस काही टिकत नाही, मग पाणी गरम करायला लागते पोट्टाईले, आंघोळाईले.
झाड यार फुलं जास्त
ते सगळं फुलंच आहे तो यारे. कसं
खूप
आता
आता फुलंच खायचे.
फुलं खाता का? फुलं गोड लागतात,
हम्म
फुलं गोड लागतात.
गोड नाही, आंबट पाय, आंबट किती मस्त लागतात, चिची सारखेच लागतात. है ना?
अरे
<laughs>
आंबट आहेत ना, आंबट डोकं आहेत फुलं निरा.
आता
मीठ पाहिजे होतं.
हम्म
हम्म असं माहित असतं का नाही, मीठ आणलं असतं घरून. शिशी पडली.
चाल पुढे जांभळीचं झाड पण आहे. जांभळीचं झाड पाहिलं का ते? चाल तुला जांभळीचं झाड बी दाखवतो.
जाऊ तर पाहू, पण या चिचिली चिचा असतं तर लय बरं वाटलं असतं मला.
ओय बस झाला ना, तुला थोडंसं त्याला खायला तर लागे, तू सुरूच झाली. चाल ना, इंधन राहिलं काढायचं.
मस्त लागू राहिलं ना. हाताला थांबा ना जरासं तर विद्या.
मस्त तर आंबट आंबट तर चांगला लागतेस तो. बस झालं ना, चाल ना यार, इंधन घ्यायचं राहिलं आपलं.
काय माणूस आहे माय. चला
चाल तुला जांभळीचं झाड दाखवू का?
दाखवा.
चल जांभळीचं झाड दाखव. पाय, अरे बापरे, पाय याला जांभळा किती आल्या, पण सारा कच्चा जात यार.
बापा बापा बापा, जांभुळा व
पाय ना जांभळा पूर्ण झाड अंगूर सारखेच नोट लागले यार.
पाया झाडाले जांभूळ किती लागल्या. इकडून पाना किती
पाय
बापरे बाप,
जांभूळ आल्या
गदगद लागल्या ना जांभूळ निरा. आणि पिकेल असतं तर किती मस्त वाटलं असतं, गप्पाल खाल्ल्या असत्या. पण एकही पिकेल नाही. हम्म अटी दिसली मुली या थांबा थांबा.
तिथे आहे का?
केलं आहे का?
दोन एक दोन बरे.
कच्चा आहे तो, जास्त पिकेल नाही तो.
पहा आपल्याला दोन जांभळा भेटल्या,
बरोबर पिकेल आहेत गाड्या मस्त.
पिकेल आहेत की नाही? हम्म? चला आता आपण ना जांभळा खाल्ल्या दोन. <laughs> एवढ्या मोठ्या झाडाले फक्त दोनच जांभळा होत्या पिकेल.
दोन म्हणजे पिकेलच होत्या, कच्च्या आहेत ना, किती मोठ्या आहे.
हम्म कच्च्या भरपूर आहेत पण पिकेल दोनच जांभळा होत्या, ते पण बरोबर काही पिकल्या नव्हत्या.
चाललं लय दूर जावं लागतं आपल्याला इन्नाले, माहीत जवळ जावं लागते ना माहीत.
चला ना आता चालून तर राहिलो.
जांभोळ्या चिचा रस्त्यानं
मग का पायाला का चाकला की काय आता?
ऊन पाणी किती तपूर राहिलं.
मग समजत नाही तुम्हाला उन्हात अनात बायकोले काल न्या इन्नाले गॅस भरून आणा.
बायकोला समजत नाही गॅस लवकर खलास कसा करते. गॅस मस्त सांभाळून हे करा.
हम्म सांभाळून हे करा म्हणजे का काय का गॅस का खातो की काय मी?
नाही दोन महिने तीन महिने त्याच्याचसाठी तुला इन्नाले नेलं की मग सम समजते.
हम्म का लग्नाच्या पहिले तर भले तुम्ही म्हणत जा की काहीच पोरीला तकलीफ नाही होईन काहीच नाही. उन्हात अनात आता उन्हात नेऊ राहिले इन्नाले मला एवढ्या दूर चाल म्हणतात महीत जावं लागते इन्नाले. हा
चाल तुला दाखवतो ना मई आपल्या इकडे कशी आहे काय
नाही मी पाहिलेच नाही मही इथल्या वर्षापासून.
काय.
भले सांगतात हे लोक गोष्टी पहिले, लग्न झाल्यावर टराला लांबवतात मग इन्नाले काय कुठे काय वावरात काय. पायजा बरं रानडुकर आहेत आपल्या इकडे आणलीस तर
ये ना मग तू.
मग काय तर मी येतो तुमच्या संग संग तिकडे, म्हणजे तुम्ही धवसा खा डुकरायच्या आणि मी खातो. अहो एवढ्या दूर जाऊ नका ना, थांबा मी आली. चला आता आम्ही चालू इन्नाले मैत अंद्रे. इकडे आहे तर आंधीच तर रानडुकराचा भेव आहे भलतसा, पण इंधन तर न्यास लागते. पावसाळ्याची सोय लावून ठेवावं लागते, नाही तर पावसाळ्यात इंधनाचे सगळे येले होतात.
तर मला जावंच लागते तिकडे. अंदर गेली एक तर नाही पोचकाट्यात काटे तर असं हे. औ काटे गेलेले तर इथं नाही आले आले व एवढ्या कोचकाड्यात निरा आणि मला घेऊन आले.
आता इंधन तुला काय जागेवर येईल का भेटेल का?
जागेवर भेटीन का पा बरं हे किती ऐसन आहे. आणि एखादा डुकर जर इकडे बसेल असलं ना तर माहिती नाही पडत.
तू कोणाच मागं लागेल, तू माझ्या मागं नाही लागत.
<laughs>
आणि तुला
मला माग पा बरं किती ऐसन आहे आधीच ते याच्यात.
बरोबर बसला का?
चला तर मित्रांनो, आता चाललो आपण घरी. धारा जास्तच भारी झाला.